नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वरी तांदळाची खिचडी. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. ते वरी तांदूळ घेतलेला आहे 1 वाटी, पाव वाटी आहे दाण्याचा कूट, 3 ते 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरा आहे, थोडंसं ओलं खोबरं, 2 चमचे साखर, मीठ चवीनुसार, 3 टेबलस्पून आहे तूप, थोडेसे शेंगदाणे, थोडेसे काजू व अर्धा लिंबू. आता सुरुवातीला आपण तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. इथे गॅसवरती मी कढई तापून घेतलेली आहे. तूप घालूया. तूप चांगलं गरम होऊ द्या. तूप चांगलं गरम झालं की आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडल्यावरती आपल्याला मिरची घालायची आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत आणि अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर लगेच आपण काजू घालून घेऊया. इथे फोडणी परतून झालं की लगेचच आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे व वरी तांदूळ जे आपण धुवून घेतले होते ते घालून घेऊयात. चांगलं 1 मिनिटं परतून घेऊयात. इथे आपण ज्या वाटीने वरी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. मीठ व साखर घालूया. थोडंसं लिंबू पिळून घेऊयात व भात शिजायला ठेवून देऊया. 15 मिनिटांसाठी भात शिजायला ठेवायचा आहे व मध्ये मध्ये चेक करायचा आहे. आता ते भाताला उकळी आल्यावरती तुम्ही मीठ चेक करून घ्यायचं आहे. मीठ बरोबर लागले की नाही लागले. जर कमी असेल मीठ तर तुम्ही त्यात टाकू शकता मीठ. आता आपण चेक करूया. आपली खिचडी तयार आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली वरी तांदळाची खिचडी तयार आहे. खोबरं घातलेलं आहे त्याच्यात वरून. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरही घालू शकता. साबुदाण्यापेक्षा झटपट होणारी ही खिचडी आहे, पौष्टिक आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा व तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.